नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत झटपट आणि टेस्टी बेसनचा पोळा. सुरुवातीला एका भांड्यात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, जिरे, हळद, थोडंसं लाल तिखट, थोडं चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि बेसन घ्या. हे सगळं एकत्र छान मिक्स करून घ्या. हवं असेल तर थोडं पाणी घालून घट्ट पण ओतता येईल असे मिश्रण तयार करा. आता एका पॅनमध्ये थोडं तेल गरम करून त्यावर हे बेसनचे मिश्रण ओता. ते थोडं गोल पसरवून 2 मिनिटं शिजू द्या. खालची बाजू सोनेरी झाली की हलक्या हाताने पलटून दुसरी बाजूही खरपूस भाजून घ्या. दोन्ही बाजूंनी छान खरपूस आणि सुवासिक झालं की आपला बेसनचा पोळा तयार आहे. गरमागरम पोळा हिरवी चटणी किंवा सॉस सोबत सर्व करा आणि मजा घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.